नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे विविध प्रचार शुभारंभामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. त्यातच आज शिरोळ तालुका विकास आघाडी यांच्या वतीने प्रचार शुभारंभ घेण्यात आला होता. यावेळी मेळाव्यामध्ये जयसिंगपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा यांनी एक मोठा आरोप केला आहे. त्यामध्ये जयसिंगपूर राजीव नगर सातवी गल्ली येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेची जागा एका माजी नगरसेवकांनी विकल्याचा त्यांनी आरोप केला आहे. या आरोपाला उत्तर देताना माजी नगरसेवक म्हणाले, सदरची जागेबाबत माझा कोणताही संबंध नाही. या जागेसंदर्भात व्यवहार करीत असताना विद्यमान आमदार अशोकराव माने यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी येथील नागरिकांना रितसर सभासद करून घेऊन त्यांना प्लॉट विकले आहेत. याची संपूर्ण माहिती आमदार अशोकराव माने यांना माहीत आहे.
काय झालं, काय झालं त्या जमिनीचं? तुम्ही कधी कोणी विचारलं का? परस्पर एका मोठ्या स्वतःला नेता समजणाऱ्या माणसाने, यांच्या बागेतलं कर्ज काढून स्वतःचं हॉटेल काढलेल्या माणसाने त्या ठिकाणी येऊन राजीव गांधीची नगरची आपली जमीन स्वतःची समजून विकून टाकली व गोरगरिबांकडनं पाच पाच आठ आठ दहा दहा लाख घेतले. श्रीमंतांना फसवलं तर कधी कधी एक वेळा वाईट वाटणार नाही, परंतु गोरगरिबांचा एक पैसा देखील जर तुम्ही खाल्ला तर ती हाय तुम्हाला आयुष्यात सोडणार नाही. ही गोष्ट आज आपण करून दाखवायची आहे. अशा प्रवृत्तीची माणसं तुम्ही सभागृहामध्ये पाठवणार आहात का? त्यापेक्षा आमचा सागर माने काय वाईट आहे हो? गोरगरीब मुलांना, गोरगरीब मुलांना, गोरगरीब स्त्रियांना, त्यांचा काल व्हिडिओ बघितला मी. एका स्त्रीच्या मुलाला त्या ठिकाणी उलट्या झाल्या रक्ताच्या, रात्रीच्या रात्री तो बिचारा घेऊन त्या ठिकाणी दवाखान्यात गेला. आता परवा परवाची गोष्ट तुम्हाला माहित पण नसेल, एक पेशंट आलं होतं माझ्याकडे लासूरचं ऑपरेशन करायला. त्यांना कळालं, त्यांनी लगेच मला फोन केला, मॅडम हे माझं पेशंट आहे, जरा बघा काय होतंय का. म्हटलं दादा ते योजनेतच बसतंय, त्यांचं एक ऑपरेशन एक ऑपरेशन काही योजनेत बसत नाही, पण त्याला देवा.
नमस्कार. आज जयसिंगपूर विकास आघाडीचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा ज्यांना आम्ही निवडून दिलो होतो ताराणी आघाडीतून, त्यांनी आज एक अज्ञातपणातून एक वक्तव्य केलेलं आहे, ते फार चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. राजीव गांधी नगरमधील रत्नाप्पाण्णा कुंभार मागासवर्गीय सोसायटीमध्ये ज्या प्लॉट संदर्भामध्ये त्यांनी आज वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यासंदर्भामध्ये माझा कोणताही व्यवहाराशी संबंध नाही. सदरच्या व्यवहाराशी जे प्लॉट घेतलेले आहेत व त्यांनी त्यांच्या सासरे व विद्यमान आमदार अशोकराव माने बापू व त्यांचे सहकारी यांना उद्या सकाळी अकरा वाजता ग राजीव गांधीनगर गल्ली नंबर सात येथे रा घेऊन येऊन आणि या गोष्टीचा जे प्लॉट आता त्यांनी घेतलेले आहेत ते त्याचे पैसे कोणी घेतले, ते प्लॉट कोणी विक्री केली याचा सर्व खुलासा उद्या सकाळी अकरा वाजता त्यांनी यावे या आणि दूध का दूध पाणी का पाणी संपूर्ण राज राजीव गांधी नगरवासियांना माझी विनंती आहे, आपणही यावे. या गोष्टीचा चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझे त्यांना आव्हान आहे की उद्या सकाळी त्यांनी अकरा वाजता राजीव गांधी नगर गल्ली नंबर सात येथे येऊन या गोष्टीचा खुलासा करावा आणि कोण चुकीचा आहे आणि कोण चुकीचा व्यवहार केले हे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
हा बोला की.